नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. हिंगोलीचे कलाशिक्षक दिलीप दारव्हेकर यांनी रंगरेषातून साकारली पंढरीची वारी. महाराष्ट्राची सामाजिक सहिष्णुता जपणारी पंढरीची वारी नुकतीच संपन्न झाली. दारव्हेकर यांनी आपल्या चित्रकलेच्या माध्यमातून सातत्याने गेली 11 वर्ष वारीतील विविध भावप्रसंगावरील वारकऱ्यांच्या भावमुद्रा व अभंगाचे अक्षरलेखन साकारले आहे. माझी चित्रवारी माझी अक्षरवारी या अंतर्गत एक महिना रोज एक कलाकृती साकारत सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केले आहे. यातून अनेकांना कलेची गोडी निर्माण करण्याचे सेवाकार्य केले आहे. आषाढी एकादशीचे औचित्य साधत या सर्व चित्रांचे प्रदर्शन भरवले गेले. ही एक पर्वणीच म्हणावी लागेल. पंढरीची वारी हा मराठी मनाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. या विषयावर आधारित अनोख्या कलाकृतींचे प्रदर्शन आखाडा बाळापूर येथे दारव्हेकर यांनी स्थापन केलेल्या सृजन आर्ट गॅलरीत आयोजित करण्यात आले होते. या चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर मोरे सर, संजय पाटील बोंडारे, कवयित्री प्राध्यापक संध्याताई रंगारी, डॉक्टर संतोष बोंडारे, API Vishnukant Guttesaheb, Jaggi Qureshi, पत्रकार रमेशजी कदम, पत्रकार फारुखभाऊ गिरगावकर, पत्रकार सय्यद अतिकभाऊ डोंगरगावकर, पत्रकार शफी सर, पत्रकार प्रशांत सूर्यवंशी, सभापती दत्ता पाटील बोंडारे, सम्राट ढेपे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. या चित्रप्रदर्शनाला कलारसिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला.